नमस्कार, मी अर्चना, आरोही शिलाई वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचं paper cutting. तर चला तर आपण पाहूया 40 छातीच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पेपरवरती paper cutting. पूर्ण उंची आहे 13 अधिक आपण 1 इंच केलं 14, 14 अशी उंची पूर्ण टाकलेली आहे. आता आपण घेते मुंडा, 40 छातीचा टी मुंडा घेतलेला आहे 6.25. हे पहा, आडवं टाकले आहे शोल्डरचं माप, शोल्डर घेतलेलं आहे 5.5. शोल्डरवरून आपण टाकत आहोत मुंड्याचं माप. तर मुंडा घेतलेला आहे 6.25. हे बघा, गळ्याच्या साईडनी पण आपण शोल्डरचं बरोबर आहे 5.5, म्हणजे जेणेकरून कमी जास्त व्हायला नको म्हणून दोन्हीकडून चेक करून घ्यायचं. सरळ रेष मारून घ्यायची.
मम्मीवरती खेळायला.
आता आपण टाकून घेऊया गळ्याची रुंदी. गळ्याची रुंदी घेतलेली 2.5 इंच. आता आपण टाकून घेऊया मुंड्यावरून छातीचं माप. छातीचं माप कसं काढायचं? छातीचा चौथा भाग अधिक छातीचा चौथा भाग 10 इंच अधिक 2 इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत आपण. 2 इंच शिलाई मार्जिन. आता आपण ते सरळ रेष जोडून घेऊया. आता आपल्याला टाकायचं आहे कमरेचं माप. कमरेचं माप माझी एक पद्धती सोपी कमरेचं माप टाकण्याची. छातीचा जो आपण चौथा भाग घेतो अधिक शिलाई मार्जिन, त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी असं घेऊन आपण कमरेचं माप टाकूया. म्हणजे आपण वरती घेतले 10 अधिक 2 इंच 12, कमरेचं माप टाकूया आपण 11.5 आणि हे जोडून घेऊया.
या मुंड्याचं माप, पाठीमागचा मुंडा काढण्यासाठी आपण 1 इंच घेतलेला आहे. तिथून आपण तिरक्या रेषेत शोल्डरच्या लाईनला जोडणार आहोत. इथून आपण 1 इंच घेऊन आणि 1 इंच घेऊन आपण गोलाकार देऊन घेणार आहोत. देऊ शकता किंवा फ्रेंच कर्वच्या साहाय्याने गोलाकार देऊन घेऊ शकता. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. पाठीमागचा गळा आहे आपला 10 इंच. 10 इंचवरती मार्क करून घेऊया आणि इथून आपण गळा रुंदी टाकणार आहोत 2.5 इंच. पाठीमागचा गळा आकार नंतर देऊया आपण. पाठीमागच्या गळ्याचं मेजरमेंट टाकून ठेवलं आहे आणि जो वरचा जो पहिली जी रेष आहे ती पुढच्या गळ्याचं माप आहे. तर आपण कटिंग करून घेऊया. पुढच्या बाजूचं माप तर आपण स्टार्टिंगला 2 इंचावरती मार्किंग करून घेणार आहोत आणि ते पूर्ण रेष आपण आपल्या पूर्ण उंची जेवढी आपल्या ब्लाऊजची उंची आहे तेवढी रेष घेणार आहेत. म्हणजे आपली उंची आहे 13 अधिक 1 इंच. शिलाई मार्जिनसाठी आपण 1 इंच वाढवून घेतलेलं आहे, तर ती आपण पूर्ण घेतलेली आहे आणि 2 इंच आपण सोडलेलं आहे. तर 2 इंच सोडलेलं आहे. त्या रेषेवरनं आपण जो आपला पाठीमागचा भाग कट केला होता तो ठेवून घ्यायचा. म्हणजे आपल्याला जास्त माप घेण्याची गरज पडत नाही. जी आकृती आपण कट केलेली आहे पाठीमागचा भाग ते फक्त डॉट देऊन घ्यायचं आणि लाईन रेषा मारून घ्यायच्या.
हे बघा, अशा पद्धतीने आपण डॉट देऊन घेतले. तर व्यवस्थित पेपर ठेवून पट्टीच्या साहाय्याने आपण त्याच्यावरनंही रेषा मारू शकता किंवा पट्टीच्या साहाय्याने आपण रेषा मारून घेऊ शकता. तर पेपर काढून तर आपण ते पॉईंट जोडून घेऊया. आता आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. ते 6.25 आपला मुंडाचा डॉट द्यायचा आणि गळ्याच्या साईडने पण आपण चेक करून घ्यायचं की आपण बरोबर ठिकाणी डॉट दिला आहे का, की कमी जास्त व्हायला नको. हे बघा, तर असा मुंडा जोडून घ्यायचा. तर जो आपण काटकोन केलेला आहे त्याच्यामध्ये आपण 1 इंच आपला टेप क्रॉसमध्ये पकडून 1 इंचावरती मार्किंग करून गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे गोल आकार देऊन घ्यायचा. खाली पण 2.5 इंचावरती गळा रुंदीतला मार्क करून 5.5 इंचावर आपण पुढचा गळा टाकून घेऊया. पुढचा गळा आपण क्रॉस टेप धरून 1 इंचाचं मार्किंग करून पुढचा गळा काढून घेणार आहोत. गोलाकारमध्ये गळा काढून घेतलेला आहे पुढचा मी. आता आपण टाकणार आहे टक्स पॉईंट. टक्स पॉईंट टाकून घेतला 9.5.
आता जे आपण 2 इंचाचं हे केलं तर ती सरळ रेष मारून घ्यायची 2 इंचावरती आणि गळ्याच्या आकारापासून जी 2 इंचावरती आपण हे केलं ती तिरकी रेष आणि इथून आपण घेणार आहेत आडवा टक्स पॉईंट टाकणार आहे. तो कसा टाकणार आहे आपण, छातीचा 10वा भाग टाकणार आहे म्हणजे 4 इंच आणि ती त्या पॉईंटपासून आपण कमरेच्या पॉईंटपर्यंत सरळ रेष जोडून घेणार आहोत. आणि आता आपण जी क्रॉस लाईन घेतलेली आहे त्याच्यावरती आपण 1.75 इंचावरती मार्किंग करणार आहे आणि या साईडला कमरेच्या पण ज्या साईडने आपले फिटिंगची साईड असते त्या साईडला पण आपण 1.75 इंचावरती मार्क करून घेणार आहोत आणि त्या तिरक्या रेषा मारून घेणार आहोत. आता आपण ज्या तिरक्या रेषा मारलेल्या आहेत त्याच्यावरती जो पॉईंट आहे आपला तिथून 1.5 इंचाचं मार्किंग करणार आहोत आणि ते आपण त्या टक्स पॉईंटला आपला जो आडवा टक्स घेतलेला आहे त्या पॉईंटला आपण जॉईन करणार आहोत. तर हे आपण आणि मुंड्याच्या साईडला 0.75 इंच घेऊन 0.75 इंचावरती मार्किंग करून तो आपला प्रिन्स कटचा आपण आकार देऊन घेणार आहोत. आता आपण कटिंग करून घेऊया. आधी आपलं कटिंग करूया. खालचा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपला आधी कट करूया.
पुढचा गळा कट करून जी आपण तिरकीला रेष घेतली होती ती आपल्याला कट करायची. आता आपल्याला कमरेच्या साईडच्या आपण ज्या तिरक्या 1.75 इंचावरनं जे तिरक्या रेषा मारल्या होत्या त्या आपल्याला कट करून घ्यायचे. आणि आता आपल्याला जो हा आपण ट्रायंगल शेपसारखा केला होता तो कट करून घ्यायचा आहे. जो प्रिन्सेससाठी आपण आकार दिला होता तो आकार आपण आता कट करून घेणार आहोत. आपला आता हा पुढचा भाग तयार झालेला. जो हा आपला 1.75 इंचाचा भाग आपण कटिंग केला होता तर खाली आपल्याला एक्स्ट्रा पट्टी जोडायला लागणार आहे, कारण जर आपण ती जर पट्टी नाही जोडली तर आपल्याला उंचीला ब्लाऊज कमी पडेल. तर चला आपण बघूया ती पट्टी कशी काढायची. 4 इंचाची पट्टी काढायची आपल्याला ती इंचावरती मार्किंग करून, आणि आपण घेणार आहोत ते पूर्ण कमरेचा जो आपण चौथा भाग घेतला, म्हणजे आपण काय घेतलं कमरेचा जो छातीच्या भागापेक्षा छातीच्या चौथ्या भागापेक्षा अर्धा इंच कमी, तर 11.5 घेतलं होतं आपण, तर ते पूर्ण 11.5 मार्किंग करून पूर्ण 4 इंचाची पट्टी काढायची आहे आपल्याला. अशी एक पट्टी अशी एक पट्टी आपण कट करून घेणार आहोत. आता ही पट्टी अशी आपल्याला, पण ती पट्टी पूर्ण अखंड न जोडता तिला फोल्ड करून जोडायची, म्हणजे ती बरोबर आपल्याला आपण जेवढं कटिंग केलं तर 1.75 इंचाची तेवढी पट्टी आपल्याला मिळते. ही भाग आपला पाठीमागचा भाग, पुढचा भाग तयार झालेला आहे. तर चला तर आपण पाहूया आता बाहीची कटिंग कशी करायची. ही अस्तरची बाही असल्यामुळे आपण बाही उंची आपली किती आहे 5.5 इंच, त्याच्यात आपण अर्धा इंच मिक्स करणार आहे. तर बाहीची उंची आहे 6 इंच. जर बाही अस्तरची असेल तर आपण अर्धाच इंच करतो. खालच्या साईडने घेणार आहोत आपण दंडघेर, म्हणजे दंडघेरच्या अर्धा म्हणजे निम्मी, आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच असे मिळून दंडघेर आहे 7 आणि शिलाई मार्जिन 9 इंच. आणि आता जी आपण कॅप हाईट काढली, हा जो आपण पॉईंट काढला कॅप हाईट, ती कशी छातीचा जो चौथा भाग घेतला आपण 10 इंच, त्याच्यावरती मार्किंग करायचं. कमी जास्त होऊ नये म्हणून आपण दुसऱ्या साईडने पण बाहीचं उंची टाकून घेणार आहोत आणि ती कॅप हाईट 3 इंच, ते आपण जोडून घेऊया. इथे एक रेषा मारून घेतली आहे. आता आपण काढलेला आहे त्याचा सेंटर म्हणजे मध्यभाग का घेतलेला आहे, म्हणजे 10, 10चा मध्यभाग 5 असं घेतलेलं आहे. आणि जी आपण मध्यावरनं एक लाईन मारून घेतली आहे सरळ, म्हणजे ती कॅप हाईट आपली 3 इंचाची, त्याच्यावरती आपण 2 पॉईंट घेतलेत. सुरुवातीचा आहे तो 1 इंचावरती आणि त्या पॉईंटपासून खालच्या पॉईंटला आहे 0.75 इंचावरती, आणि फिटिंगच्या साईडला घेतला 1 इंच आणि फोल्डिंगच्या साईडने 1 इंच तिथून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पहिला आकार द्यायचा आहे, जो पहिला पॉईंट घेतलेला आहे आपण त्या रेषेवरती 1 इंचाच्या तिथून असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि दुसरा पॉईंट आपण जो 0.75 इंचावरती घेतला होता तिथून आकार देऊन घ्यायचा. ही बघा डार्क करून घेतली आहे. आणि आता आपण ही बाही कट करून घेणार आहोत. वरचा भाग आहे तो आधी आपण कट करून घेणार आहोत. आणि जी आपण फोल्ड केली ती बाही ओपन करायची आणि जो आपण खालचा जो आकार दिलेला आहे तो आता आपण कट करून घेणार आहोत. पुढचा भाग आपण बाहीचा, ही अशी आपली झाली आहे बाही तयार. अशा प्रकारे आपला 40 छातीचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग झालेला आहे, पेपर कटिंग. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.